आज आपण एक सिक्रेट पाहणार आहोत आणि हे सिक्रेट काय आहे ते या व्हिडिओमध्ये पाहूया. आणि अतिशय हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि ज्यांना ब्लाऊज शिकायचा आहे त्यांच्यासाठी पण आहे, ज्यांना शंका आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आहे. एवढा परफेक्ट हा व्हिडिओ होणार आहे की तुमच्या ज्या शंका आहेत त्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याचं उत्तर मिळणार आहे. आणि ब्लाऊज स्टिचिंग म्हणजे किती दिवसात येईल, काय येईल ते सुद्धा आपण म्हणजे कटिंग करता करता तुम्हाला समजून सांगणार आहे. आणि तुम्हाला जर म्हणजे ब्लाऊज शिवायला आवडत असतील तर ते कशी सुरुवात करायची शिकायला ते पण मी म्हणजे कटिंग करता करता तुम्हाला सांगणार आहे. आणि बरेच जण मला विचारतात की यूट्यूबवर जे व्हिडिओ टाकलेले असतात ते खरंच असतात का, कटिंग परफेक्ट तर दाखवतात का? ज्यांना माहीत आहे त्यांना माहीत आहे, पण ज्यांना माहीत नाही, नवीन शिकायचं आहे आणि यूट्यूबवर बरोबर व्हिडिओ म्हणजे बरोबर कटिंग शिकवतात की नाही हे पण आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि हे आहेत गिऱ्हाईकाचे ब्लाऊज. आणि ज्यांना शंका असेल की व्हिडिओ म्हणजे यूट्यूबवरचे व्हिडिओ खरेच असतात का, त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ आहे. कारण हे गिऱ्हाईकाच्या ब्लाऊजवरच आपण आज कटिंग करणार आहोत आणि त्याचप्रमाणे तुम्हाला मी सांगणार आहे खरी आहे की खोटी माहिती. तर आता आपण सुरुवात करूया वेळ न घालवता. हे आहेत तीन ब्लाऊज, या तीन ब्लाऊजची आपण परफेक्ट अशी कटिंग करणार आहोत आणि हे अंगावर मापं घेतलेले ब्लाऊजची कटिंग आहे. तर आता आपण पाहूया. सर्वात प्रथम आपण उंचीपासून सुरुवात करायची, कारण उंची अंगावर उंची घेतलेली आहे तर आपल्याला उंची ठेवायची आहे. 13.25 आहे तर 14.25 आपल्याला ठेवायची आहे. आता कोणत्याही ब्लाऊजची तुम्हाला उंचीमध्ये 1 इंच ॲड करावं लागतं, ब्लाऊज छोटं असो या मोठं, प्रत्येक ब्लाऊजमध्ये. आणि हा म्हणजे ही कटिंग कोणत्याही म्हणजे तुम्हाला जसे जसे ब्लाऊज छोटं मोठं असेल त्या त्याप्रमाणे तुम्हाला उंची छाती हे वाढवायचं आहे. फॉर्म्युला एकच असणार आहे, फक्त मापं तुम्हाला तुमचे मापं कमी जास्त होऊ शकतात, कारण छोटं मोठं ब्लाऊज असू शकते, त्यानुसार तुम्हाला मापं टाकायचे आहेत. आता आपण ही उंची घेतलेली आहे परफेक्ट. आता आपल्याला काय करायचं आहे, गळा. आता आपण गळा आणि शोल्डर ठेवायचा आहे 5 इंच. ज्यांना गळा 9च्या 8.5 असेल, 9 असेल, 9.5 असेल, 10 असेल, यासाठी गळा आणि शोल्डर तुम्हाला 5 इंच ठेवायचं आहे. ही एक परफेक्ट अशी ट्रिक्स आहे आणि या ट्रिक्सनी जर ब्लाऊज शिवलं तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. तुम्हाला जरी माहीत नसलं शोल्डर किती घ्यावं तर म्हणजे त्याला काय म्हणतात, तुम्हाला शंका असेल बरोबर येईल की नाही, पण गळा आणि शोल्डर तुम्ही जर 5 ठेवलं तर तुमचं ब्लाऊज गळा तुमचा 9 असेल, 9.5 असेल, 10 असेल, 11 असेल तर तुम्हाला गळा आणि शोल्डर 5 इंच ठेवून द्यायचं. आता मी किती हे पाहू शकता, इथं मी गळा आणि शोल्डर आपल्याला हे 5 इंच ठेवून दिलेलं आहे. तर 2.25 आपला गळा झाला, पाहू शकता इथं 2.25 वर मी खून करून घेतलेली आहे आणि इथं आपल्याला किती उरलेलं आहे तर 2.75, म्हणजे गळा आणि शोल्डर आपलं बरोबर आपलं 2.75 शोल्डर होणार आहे तयार आपलं 2 इंच तयार होतं, कारण आपल्याला 2 इंच शोल्डर, जर तुमचं 2 इंच जर शोल्डर झालं तर तुमचं ब्लाऊज समोरून आता समज आता आपण हे घेऊया, मोंढ्याचं माप घेऊया. मोंढा आपण 5.5 ठेवणार आहोत. आता मोंढा 5.5 ठेवलेला आहे आणि छाती किती आलेली आहे, 37 छाती आहे. म्हणजे अंगावर पूर्ण माप घेतल्यावर त्यांचं 37 आलेलं आहे. आता ही ट्रिक्सनी जर तुम्ही ब्लाऊज शिवले, अंगावर माप बरेच जणांना अंगावर माप घेता येत नाही, तर ते कसे घ्यायचे ते पहा. जर अंगावर माप घेऊन तुमचं जर 37 आलं, आता तर 37 आपण हे 4 भाग केले, किती 4 भाग केले तर किती आले 9.25. 9.25 मध्ये आपल्याला 1 इंच ऍड करायचं आहे, म्हणजे लुजिंगसाठी आपल्याला 1 इंच ऍड करायचं, म्हणजे 9.25 ते 10.25. म्हणजे आता आपलं छाती पूर्ण तयार आपल्याला 10.25 लागणार आहे. तर आपण ही छाती आपली 10.25 म्हणजे 9.25 आलं, 1 इंच आपण ऍड केलं. अंगावरून माप घेताना नेहमी लुजिंगसाठी 1 इंच तुम्हाला द्यावंच लागतं, तर आपण हे 1 इंच लूज दिलेलं आहे. आणि त्यापुढे तुम्हाला 1.5 इंच किंवा 1 इंच, तुम्ही जर जुने असाल तर 1 इंच आणि नवीन जर शिकत असाल तर 1.5 इंच तुम्हाला मार्जिन ठेवायची. ही परफेक्ट हा फॉर्म्युला आहे. तर या फॉर्म्युल्याने तुम्ही जर ब्लाऊज जर टिचिंग केली म्हणजे कटिंग केली तर तुमचं ब्लाऊज कधीच बिघडणार नाही आणि कधी छोटं मोठंही होणार नाही. तर आता आपण हे पाहू शकता, आपली ही परफेक्ट इथं शिलाई झाली, म्हणजे फिटिंग आली. हे आहे फिटिंगचं आणि हे आहे आपलं मार्किंग. आलेल्या मापामध्ये आलेल्या, आता तुम्हाला अंगावर जर मापं घेतले तर आलेल्या मापामध्ये तुम्हाला किती इंच ऍड करायचं, म्हणजे आता हे 4 गुणा होतं, म्हणजे 1 इंच घेतलं तर 4 पट, म्हणजे 4 इंच तुमचं एक्स्ट्रा होतं. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. 1 इंच आलेल्या मापामध्ये आता तुमचं 36 जर छाती असेल, 9 चौक 36, 9 आणि अधिक 1 म्हणजे 10, तर इथं तुम्हाला 10 ठेवून द्यायचं, म्हणजे तुमचं छातीचं माप परफेक्ट येईल. म्हणजे जर ज्याची छाती 36 आहे त्यांना लुजिंग 1 इंचाचं लूज ठेवावं लागतं, तरच तुमचं ब्लाऊज बसतं, नाही तर बसत नाही. तर हे झालं परफेक्ट मुद्दा. आता आपण गळा आपल्याला 5.5 इंच ठेवायचा आहे, किती 5.5, तर 5.5 वर आपण ही खून केली. आता इथं गळा रुंदी आपल्याला 2.5 इंच ठेवायची आहे, किती 2.5 इंच, कारण वर 2.25 आहे आणि खाली आपण 2.5 इंच ठेवणार आहोत, म्हणजे गळा व्ही आकार किंवा बांधल्यासारखं होत नाही. तर ही या ट्रिक्सनी तुम्हाला व्यवस्थित असं हे माप करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आता या स्केलच्या साह्याने आपण गोल गळा असा हे परफेक्ट करून घ्यायचा आहे. पाहू शकता एकदम परफेक्ट असा गोल आकार येतो. पाहू शकता एकदम गोल आकार आलेला आहे. आणि इथं सुद्धा आपल्याला अर्धा इंच समोरच्या खड्ड्याला आकार द्यायचा आहे. किती? अर्ध्या इंचाचा. हे इथं अर्धा आणि इथं एक. आता इथं सुद्धा आपल्याला परफेक्ट असा आकार द्यायचा आहे. हे पाहू शकता हा मागचा आकार झाला. करेक्ट, याप्रमाणे हा झाला मागचा आणि हा झाला समोरचा. हा समोरचा अर्धा इंच आणि इथून इथं 1 इंच, म्हणजे हे परफेक्ट माप आलं आपलं. आता इथं आपलं शिलाई मार्जिन आपण 0.75 इंच ठेवलेली आहे, तर आपल्याला हे जे शोल्डर आहे ते परफेक्ट आपलं 2 इंच तयार होतो. आणि तुम्ही आता बऱ्याच जणांचं इथं या ठिकाणी तुम्हाला चोळ येतो, म्हणजे घोळ येतो इथं, इथं म्हणजे कटोरीच्या वरच्या भागाला इथं घोळ येतो. तो काय येतो, जर तुम्ही म्हणजे शोल्डर जर आता तुम्ही 5 ठेवलेला असेल, 5.5 ठेवलेला असेल किंवा 6 ठेवलेला असेल तर माप तुमचं इथून येईल ना, या ठिकाणावरून येईल आणि हा कपडा आपला इथं एक्स्ट्राचा कपडा इथं गोळा होतो आणि त्यामुळं चोळ येतो. तर तुम्ही इथं जास्त ठेवायचं नाही, शोल्डर जास्त ठेवायचं नाही, शोल्डर तयार 2 इंच ठेवायचं. त्यासाठी तुम्हाला 0.75 इंच किंवा 1 इंच तुम्हाला एक्स्ट्रा घ्यावं लागतं. जर तुमच्याकडं मापानुसारचं मापाचं ब्लाऊज जर 2.5 असेल तर 1 ठेवायचं, मापाचं ब्लाऊज 2 असेल तर 3 ठेवायचं. म्हणजे हा जो भाग आहे हा मोठा होणार नाही आणि परफेक्ट येईल. हे झालं परफेक्ट. आता हे आणि जे सांगितलेलं आहे ते खरं आहे, अजिबात यामध्ये कुठेही कमी जास्त सांगितलेलं नाही. आता नेहमीसारखं आपण 2.5 आणि 3 आपल्याला क्रॉसपट्टी ठेवायची आहे. किती? 2.5 आणि 3. तर पाहू शकता 2.5 आणि 3 ठेवलेली आहे. आणि कटोरी आपल्याला 6 इंच आपली कटोरी तयार आहे. किती? 6 इंच. तर इथं मी कटोरीचं माप टाकलं 6 वर, म्हणजे आपली कटोरी 6 तयार होणार आहे. तर आपण आकार देऊन घ्यायचा आहे. इथं आपल्याला 3 इंच वर जायचं, म्हणजे आकार द्यायला सोपं पडतं, आकार परफेक्ट येतो. आणि इथून आपल्याला गळ्यापासून आपल्याला वर 1 इंच जायचं आणि ह्या समोरच्या खड्ड्यापासून 2.25 इथं आपल्याला इथं यायचं, म्हणजे हे अंतर जे आहे ते तुम्हाला परफेक्ट राहणार आहे. आणि आकार द्यायला याप्रमाणे सुरुवात करायची. परफेक्ट ब्लाऊज कधीच चुकणार नाही, कधीच. तुम्ही कितीही नवीन असाल तरी तुमची कटोरी कधीच कमी जास्त होणार नाही. इतकं परफेक्ट हे माप आहे, अजिबात कमी होणार नाही, कुठं चुकणार सुद्धा नाही. तर याप्रमाणे तुम्हाला कटिंग करायची आहे कटोरीची. आता आपली पूर्ण पेपर कटिंग झालेली आहे, आता आपण कट करूया.
तर हा होता परफेक्ट कटोरीचा फॉर्म्युला, कारण यानुसार तुम्ही जर कटिंग केली तर तुमचं ब्लाऊज कधीच उतरणार नाही किंवा समोर वरच्या शोल्डरच्या ह्या ठिकाणी तुम्हाला कधीच घोळ येणार नाही, ब्लाऊज परफेक्ट राहील. हा झाला मागचा भाग आणि हा झाला समोरचा भाग आणि हे इथं आपली ही फिटिंग. तर ही होती आपली पेपर कटिंग. आता आपण याच्यावर ब्लाऊजवर कट करून घेऊया, म्हणजे हे गिऱ्हाईकाचे ब्लाऊज आहे त्याचवर मी कटिंग तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे दाखवणार आहे. तर आपण या ब्लाऊजची बाही छोटी आहे आणि हे अस्तर सुद्धा थोडंसं कमी आहे, त्याच्यामुळे आपण या बाहीचं आपल्याला परफेक्ट असं आपण कटिंग करून घेऊया. तर आता माप कसे टाकायचे परफेक्ट ते पाहूया. आणि गळा नेहमी म्हणजे अस्तर जोडल्यावरच कट करायचा, कमी जास्त होत नाही, पसरत नाही, फिनिशिंग येते. त्यासाठी आपण गळा आताच मागचा गळा आणि जो पाहिजे तो गळा तुम्हाला कटिंग करता येतो, फक्त तुम्ही अस्तर जोडूनच कटिंग करायचं.
तर आपण ही गिऱ्हाईकाच्या ब्लाऊजवर डायरेक्ट तुम्हाला जी कटिंग मी दाखवली ते गिऱ्हाईकाचे ब्लाऊज आहे त्यानुसारच तुम्हाला कटिंग मी दाखवलेली आहे. अंगावर माप घेतल्यावर कटिंग कशी असते आणि मापाच्या ब्लाऊजवर घेतल्यावर कटिंग कशी असते ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, कारण खूप महत्त्वाच्या मी ट्रिक्स सांगितलेल्या आहेत आणि या ट्रिक्सनी जर तुम्ही ब्लाऊज कटिंग केली तर ब्लाऊज तुमचं कधीच कमी जास्त होणार नाही. आणि इथं मात्र तुम्हाला आता ह्या ठिकाणी कटोरी वाढवताना आपण ती कशी वाढवायची ते पाहूया. आता हे कटोरीचं सेंटर आहे, हे कटोरीचं सेंटर आहे. इथं आपण किती घेतले, 1.5 इंच वाढून घेतले. या सेंटरला आपण 1.5 इंच, या सेंटरला 1.5 इंच वाढून घ्यायचं, या साईडला आपण 1.5 इंच वाढून घ्यायचं आणि या साईडला आपल्याला 1.5 इंच वाढून घ्यायचं. म्हणजे टोटल तुम्हाला 3 इंच कटोरीमध्ये टोटल तुम्हाला 3 इंच वाढून घ्यायचं. ब्लाऊज तुमचं कधीच कटोरी म्हणजे फ्लॅट होणार नाही, छोटी होणार नाही, मोठी होणार नाही. याप्रमाणे जर कटोरी काढली तर या साईडला 1.5, या साईडला 1.5 आणि या साईडला 1.5. हा फॉर्म्युला परफेक्ट आहे. 26 वर्ष झाले याप्रमाणेच मी कटिंग करते आणि याप्रमाणेच मी ब्लाऊज शिवते, कारण इतक्या वर्षाचा अनुभव आहे, त्या अनुभवातूनच तुम्हाला मी परफेक्ट अशी कटिंग सांगितलेली आहे. तर ही होती अंगावर माप घेतलेल्या ब्लाऊजची कटिंग. आता आपण आणि या ब्लाऊजचं म्हणजे टीचिंगसुद्धा मी फिटिंगसुद्धा दाखवणार आहे आणि एकदम परफेक्ट फिटिंग, कधीच कमी जास्त होणार नाही. याप्रमाणे तुम्ही फिटिंग जर केली तर, कारण फिटिंगसुद्धा खूप जेवढीच कटिंग महत्त्वाची आहे तेवढीच तुम्हाला फिटिंग महत्त्वाची आहे. तर तो सुद्धा व्हिडिओ, फिटिंगचा व्हिडिओसुद्धा तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला कटिंग आणि फिटिंग दोन्ही जरी पाहिले की तुम्हाला पटकन कळेल की ब्लाऊज किती सोपं आहे आणि ब्लाऊज शिकताना काय काय काळजी घ्यावी लागते, काय काय फॉर्म्युले करावे लागतात, कोणत्या कोणत्या ट्रिक्स वापराव्या लागतात, म्हणजे ब्लाऊज आपलं परफेक्ट येतं. तर नवीन शिकत असाल, इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच यूट्यूबवरून ब्लाऊज स्वतः शिकू शकता. फक्त तुम्हाला आवड मात्र पाहिजे तरच तुम्हाला ब्लाऊज शिकता येईल, कारण घरी बसल्या बसल्या तुम्हाला स्वतःचं ब्लाऊज स्वतः शिवता येईल. आणि तुम्हाला जर खरंच म्हणजे पैसे कमवायची आवड असेल, म्हणजे गरज असेल तर तुम्ही नक्की ब्लाऊज शिकू शकता आणि स्वतःची कमाई घरच्या घरी करू शकता. इतकी सोपी ब्लाऊज फिटिंग आहे, कटिंग आहे, फक्त तुम्हाला वेळ द्यावा लागेल.
आणि मला तर वाटतं प्रत्येकाने ब्लाऊज शिकणं म्हणजे आत्ताच्या ह्याला, कारण शिलाया मात्र खूप वाढलेल्या आहेत. आता मीच घरी बसून 300 रुपये अस्तरच्या ब्लाऊजची शिलाई घेते, डिझाईनच्या डिझाईनप्रमाणे असेल तर तुम्हाला. आणि एक ब्लाऊज शिवायला 1 तास लागतो. तुमची जशी जशी प्रॅक्टिस होईल तसं तसं तुम्हाला ब्लाऊज पटपट होतं. जेवढं तुम्ही प्रॅक्टिस कराल तेवढं तुमचं ब्लाऊज पटकन होतं. तर शिकायला काहीच हरकत नाही आणि बिन भांडवली बिझनेस आहे, घरी बसून तुम्ही करू शकता. आवड असेल तर सवड नक्की मिळते, आवड नसेल तर सवड मात्र मिळत नाही. तर तुम्ही नक्कीच ब्लाऊज शिकण्याचा आनंद घेऊ शकता. इतक्या सोप्या पद्धतीने मी आज कटिंग सांगितलेले आहे, परफेक्ट. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगायचा आहे. आता आपण ब्लाऊज पीस कट करणार आहोत, म्हणजे तुम्हाला कळेल की डायरेक्ट आपण गिऱ्हाईकाच्या ब्लाऊजवरच तुम्हाला मी कटिंग दाखवलेली आहे. आणि अजून तुम्हाला फिटिंगचे वगैरे व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलवर खूप सारे व्हिडिओ पडून आहेत, तुम्ही त्याचं लाभ घेऊ शकता. ब्लाऊज यूट्यूबवर पाहून तुम्ही शिकू शकता, खूप महत्त्वाचे व्हिडिओ आहेत. तर याप्रमाणे आपण अस्तर ठेवायचं. टेबल छोटा असल्यामुळं पूर्ण तुम्हाला दाखवता येणार नाही, एक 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 कट करून दाखवते, म्हणजे एक एक पार्ट. आणि अस्तर मात्र तुम्हाला मोठं मोठंच कट करावं लागतं, कारण आपण म्हणजे ब्लाऊज मोठं मोठंच कट करावं लागतं. आपण अस्तर फिक्स कट केलेला आहे. हे पाहू शकता क्रॉसमध्ये आपण हे ठेवायचंय कटोरी. तर कमीत कमी कपड्यामध्ये आपल्याला हे ब्लाऊज बसवायचं आहे. या म्हणजे आपण असे जे बसवलंय कपडा म्हणजे हे ब्लाऊज, तर या पद्धतीने जर तुम्ही कटिंग केलं तर कमी कपडा जरी असेल तरी तुमचं ब्लाऊज परफेक्ट बसतं. तर पाहू शकता याप्रमाणे आपण हे एक एक पार्ट ठेवलेला आहे. आता कटिंग करून घेऊया.
आता आपण बाहीला जॉईंट येणार आहे. तर आपलं हे ब्लाऊज परफेक्ट बसलेलं आहे. तर आपण आजची कटिंग डायरेक्ट गिऱ्हाईकाच्या ब्लाऊजवरच तुम्हाला दाखवलेली आहे आणि हे परफेक्ट असा आपण कटिंगचा व्हिडिओ आज तुमच्यासमोर केलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगायचा आहे आणि तुम्ही कमेंट्स करा की तुम्हाला तुमच्या ब्लाऊजची आणि आजपासून पुढे आपण प्रत्येकाच्या ब्लाऊजची म्हणजे तुम्हाला ज्या तुमच्या तुमच्या ब्लाऊजचं जर माप माहीत असेल, उंची छाती जर माहीत असेल तर ते कमेंट्समध्येच टाकायचं आहे. आणि त्याप्रमाणे तुमची म्हणजे त्या मापाची कटिंग कशी येईल आणि परफेक्ट तुम्हाला मी सांगेल, करून देईल आणि त्या तुमच्या तुमच्या मापावरच पूर्ण व्हिडिओ असणार आहे. आणि तशाच पद्धतीने तुम्ही तुमचे माप ब्लाऊजचे जर तुम्हाला शिवता येत असेल, कटिंग करता येत नसेल तर तुमची उंची छाती हे परफेक्ट सांगायचं आहे. त्याप्रमाणे तुमची मी कटिंग नक्कीच करून देईल, कारण तुमच्या मापाचं ब्लाऊज म्हणजे कटिंग तयार होईल आणि तुम्हाला तुमचं ब्लाऊज म्हणजे तो व्हिडिओ पाहून तुम्हाला तुमच्या ब्लाऊजची कटिंग करता येईल परफेक्ट. तर तुम्ही कमेंट्स करून नक्की विचारा की तुमचे मापं काय असतील, काय म्हणजे कशी कटिंग करायची, ते मी पुढचा व्हिडिओ त्याच्यावरच बनवणार आहे. तर तुम्ही कमेंट्स करत चला की आपण म्हणजे तुम्ही तुमच्या मापाचं ब्लाऊजच्या मापावर कटिंग कशी होईल आणि तुमची कटिंग कशी असणार आहे. फक्त उंची, छाती, बाही लांबी, गळा आणि मागचा गळा एवढंच सांगायचं आहे आणि त्यानुसारच व्हिडिओ तयार होणार आहे. तर तुम्ही नक्की कमेंट्स करत चला आणि तुमच्या ब्लाऊजचे कटिंग तुम्हाला तुमच्यासमोर दाखवणार आहे. तर नक्की नक्की कमेंट्स करत चला.